श्री स्वामी समर्थ भक्तांनो, कधी वाटतंय का तुम्हाला की स्वामी महाराज आपल्या जवळच आहेत? कधी अचानक त्यांची कृपा जाणवते का? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दैनंदिन साधना क्रम दिलेला आहे. हा क्रम मनापासून केल्यास स्वामींची उपस्थिती आणि कृपा अनुभवायला नक्कीच सुरुवात होते. तर तुम्ही आता विचाराल की अशी त्यांची कोणती सेवा आम्ही करावी की जेणेकरून स्वामींचा अनुभव आम्हाला येईल, स्वामी आम्हाला साक्षात दर्शन देतील. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामींचे साक्षात दर्शन मिळण्यासाठी दररोज आपण त्यांची कोणती सेवा करावी हे सविस्तर सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी 5 ते 7 या वेळेत तुम्ही स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मन आणि शरीर शुद्ध ठेवा. स्नान करताना मनात म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ, माझ्या अंगी तुमची शक्ती येऊ दे. त्यानंतर दीप आणि अगरबत्ती लावा. स्वामींच्या फोटोसमोर तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री स्वामी समर्थ असा जप करत राहा. त्यानंतर स्वामींची आरती करा. जय जय श्री स्वामी समर्थ ही आरती मनापासून गा. गाण्याने भाव जागृत होतो आणि तेच ध्यानाचे रूप बनते. त्यानंतर पुढची सेवा म्हणजे त्यांचे नामस्मरण. दररोज 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थ असा जप करा. माळ असेल तुमच्याकडे तर फारच उत्तम, माळ नसेल तर मनात शांतपणे म्हणा. त्यानंतर स्वामी चरित्र वाचन. श्री स्वामी चरित्र सारामृतामधील एक अध्याय दररोज वाचा. वाचतानाही अर्थ समजून घेण्यापेक्षा भावनेने वाचा. आता आपण पाहूया संध्याकाळची त्यांची साधना म्हणजे त्यांची सेवा कोणती करावी. तर संध्याकाळी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करणं, म्हणजेच स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावा आणि त्यांना संपूर्ण दिवसाचा अहवाल द्या. स्वामी, आज काय केलं, काय चांगलं वाईट झालं, सगळं तुमच्या चरणी अर्पण करतो असे म्हणा. त्यानंतर झोपण्यापूर्वी प्रार्थना करा. स्वामी महाराज, माझ्या विचारात, स्वप्नात आणि श्वासात तुम्ही असावे असे म्हणून तुम्ही झोपी जा. यावेळी स्वामी महाराज स्वतः तुमच्या मनात येऊन दर्शन देतात. आणखी करायचे म्हणजे गुरुवारी उपवास करा किंवा फक्त एक वेळ खा. शक्य असल्यास अक्कलकोट स्वामी मंदिर किंवा जवळच्या मठात जा. दररोज एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न किंवा मदत द्या. हेच स्वामींना सर्वात प्रिय आहे. तर अशा प्रकारचा दिनक्रम तुम्ही ठेवा. स्वामींचे दर्शन नक्कीच अनुभवायला मिळेल.
आता यानंतर सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे स्वामी महाराज साक्षात दर्शन देतात, पण त्यासाठी बाहेर बघायचं नसतं, आत बघायचं असतं. श्रद्धा, भक्ती आणि संयम असला की स्वामी स्वतः दर्शन देतात. जर तुम्हीही स्वामींवर मनापासून प्रेम करत असाल तर हा व्हिडिओ ऐकताना डोळे मिटा आणि फक्त त्यांचं नाव घ्या, ओम श्री swami samarth. तुम्हालाही त्यांची उपस्थिती नक्कीच जाणवेल. चला तर मग भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम श्री swami samarth लिहायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांना नक्कीच शेअर करा. चला तर मग म्हणा ओम श्री swami samarth. धन्यवाद.